घनश्याम शेलार यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. आतापर्यंत शेलार यांनी एकही पक्ष सोडला नाही की ते त्यात त्यांनी काम केले नाही. सर्व पक्षात शेलार यांनी काही काळ काढला, पण ते रमले नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याकडून साडेचार हजार मतांच्या फरकाने पराभूत झाले. दरम्यानच्या काळात बीआरएसमध्ये प्रवेश केला. मात्र लोकसभा निवडणुकीच्या अगोदर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून खासदार निलेश लंके यांचा प्रचार केला. तर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या उपस्थितीत प्रहारमध्ये प्रवेश करत उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र शेलार यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत बच्चू कडू यांना अवघ्या आठ दिवसात रामराम केला. त्यानंतर शिवसेनेच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या निवडणूक प्रचारात सक्रिय सहभाग घेत आता पुन्हा काँग्रेसकडे केलेल्या प्रवासाला पूर्णविराम देत राष्ट्रवादीत काही निवडक सहकाऱ्यांसोबत अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.